अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनिवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, अडलेल्या प्रत्येक कामात मार्ग भेटण्यासाठी, तुमच्या घरामध्ये कुठलीही जर नकारात्मकता काही बाधा वास करत असेल तर त्या नकारात्मक शक्तीचा नाश करण्यासाठी तुम्हाला शनिवारच्या रात्री झोपताना फक्त हा एक मंत्र किंवा हा एक उपाय म्हणायचा करायचा आहे. रात्री झोपताना ही एक वस्तू तुम्हाला उशीखाली ठेवायची आहे. ही वस्तू तुमच्या उशीखाली असल्याने आणि या मंत्राचं पठण झाल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटांचा नाश होईल. विघ्न जे आहेत ती विघ्न दूर होतील. अडलेली जी काही कामं आहेत ती मार्गी लागतील आणि मनात कितीही कठीण असणारी एखादी इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे, जो कुठल्याही शनिवारच्याच दिवशी आपल्याला करायचा आहे. आता कुठला मंत्र आहे, कुठली वस्तू आहे, हे सगळं काही पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग आपल्याला शनिवारच्या दिवशी रात्री, पण शनिवारच्याच दिवशी, नाही तर तुम्ही सांगाल ताई आम्ही एक वाजता झोपतो, दोन वाजता झोपतो तेव्हा करू का, तर नाही, बाराच्या आत, शनिवार संपण्याच्या आत ही सेवा तुम्हाला करायची आहे. याच्यासाठी बघा तुम्हाला सगळ्यात पहिली जी गोष्ट घ्यायची आहे ती म्हणजे तुम्हाला काळ्या रंगाचे जे उडदाचे दाणे असतात, हे काळ्या रंगाचे एकवीस उडदाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्याच्यासोबत काळ्या रंगाचं एक छोटंसं कापड घ्यायचं आहे. ठीक आहे, या दोन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुमचं जे देवघर आहे तुम्ही तिथे बसून हा उपाय करू शकतात. जिथे तुम्ही झोपणार असाल, तुमची बेडरूम असेल, हॉल असेल, जिथे कुठे, तर तुम्ही तिथे बसून हा उपाय केलात तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं तर जे काळ्या रंगाचे उडीद घेतलेले आहेत त्यातील एक उडदाचा दाणा घ्यायचा आणि तो आपल्या उजव्या हातात ठेवायचा. हाताची मूठ बंद करायची आणि तुमची जी इच्छा असेल ती इच्छा म्हणायची. इच्छा पूर्ण व्हायची असेल, कुठली नोकरी, व्यापार, उद्योग जे काही असेल ते म्हणू शकतात. आयुष्यात खूप शत्रुपीडा झालेली असेल, खूप शत्रू त्रास देत असतील, घरातलेच कुणीतरी तुम्हाला छळत असतील किंवा जे काही असेल त्यातून मुक्तता होण्यासाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर त्या शत्रुपीडेतून मुक्तता होण्यासाठी जी इच्छा असेल ती तिथे व्यक्त करायची आहे. कुणी पैसा घेतलेला असेल मात्र समोरून तो व्यक्ती आता पैसा देत नसेल किंवा नकार देत असेल तर ते तिथे तुम्ही व्यक्त करू शकता. कर्जाचा डोंगर वाढत चाललेला असेल, डोक्यावरती खूप कर्ज झालेलं असेल तर त्या कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी तुम्ही जे काही तुमच्या मनात असेल ते व्यक्त करा.
किंवा मग तुमचे काही कामं अडकलेली असेल, एखादं असं काम असतं की जे पन्नास टक्क्यापर्यंत येतं, नव्वद टक्क्यापर्यंत येतं, असं वाटतं की आता उद्या काम होणार, दोन दिवसात होणार, परवा होणार, एरवा होणार, रोज दिवस वाढत चालत पण ते कामच पूर्ण होत नाही. असं अपूर्ण असलेलं काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जे असेल ते तुम्हाला फक्त त्या उडदाच्या दाण्यामध्ये व्यक्त करायचं आहे, हाताची मूठ बंद करायची आहे आणि त्याच्यानंतर जो मंत्र सांगते हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम शण शणेश्वराय नमः अस्तिम अस्तिम अस्तिम. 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 ठीक आहे, हा मंत्र म्हणून झाला. त्याच्यानंतर हा मंत्र तुम्हाला सात वेळा म्हणायचा आहे. लक्षात ठेवा, हा मंत्र सात वेळा म्हणायचा आहे. आणि हा काळा उडदाचा दाणा जो समोर ठेवलेला छोटा काळ्या रंगाचा वस्त्र असेल त्याच्यावरती ठेवून द्यायचा आहे. पुन्हा दुसरा उडदाचा दाणा घ्यायचा, या हातामध्ये ठेवायचा, पुन्हा तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची, पुन्हा सांगितलेला मंत्र सात वेळा म्हणायचा आणि हा अभिमंत्रित केलेला उडदाचा दाणा त्या कापडामध्ये ठेवून द्यायचा. असे एकवीस दाणे उडदाचे घेतलेले एकवीस जे दाणे आहेत ते एकवीसच्या एकवीस दाणे अभिमंत्रित करायचे आहेत. अभिमंत्रित करून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करून हे एकवीस दाणे त्या काळ्या रंगाच्या कापडावरती ठेवायचे. त्याच्यानंतर त्या कापडाला एक घट्ट गाठ मारा आणि त्याची छोटीशी एकवीस उडदांची पोटली तयार करा. आता ही पोटली स्वतःवरून सात वेळा ओवाळायची. किती? सात वेळा. घरातल्या चारही कोपऱ्यांना ती स्पर्श करायची. लिव्हिंग एरियात असेल तर तिथले चार कोपरे घ्या, बेडरूममध्ये असले तर तिथले चार कोपरे घ्या. चारही कोपऱ्यांना चारही दिशांना ती स्पर्श करायची. आणि जिथे तुम्ही झोपताय तर त्या झोपताना तुमची उशी असेल, बेडशीट असेल, गादी असेल, चटई असेल तर त्याच्या खाली ती दाबून द्यायची आणि रात्रभर त्याच्यावरती झोपी जायचं. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर यातील एक उडदाचा दाणा काढायचा, ती पोटली काढायची, त्यातील एक उडदाचा दाणा काढायचा आणि हा उडदाचा जो दाणा आहे तो अंघोळीच्या पाण्यात घालायचा आणि या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं. स्नान करून झालं की त्याच्यानंतर राहिलेले जे दाणे आहेत त्यातील चार दाणे हे घराच्या चार कोपऱ्यांना ठेवायचे. पाचवा दाणा सॉरी एक तुम्ही तुमच्या घरात अंघोळीच्या पाण्यात घालाल, चार दाणे तुम्ही तुमच्या घराच्या चार दिशांना ठेवाल आणि जो पाचवा दाणा आहे तो तुम्हाला तुम्ही देवघरात जो दिवा लावाल त्या दिव्यात तुम्हाला टाकायचा आहे. इच्छा व्यक्त करून तुम्हाला त्या देवघरातील दिव्यात लावायचा आहे आणि बाकीचे जे उडदाचे दाणे आहेत ते काळ्या रंगाच्या पोटलीत तसेच ठेवायचे आहेत. ही पोटली तुम्हाला सलग एकवीस दिवस रात्री झोपताना उशीखाली ठेवायची आहे आणि सकाळी उठल्यानंतर ती आपल्या सोबत ठेवायची आहे. ठीक आहे, रोज रात्री झोपताना उशीखाली ठेवायची, सकाळी उठल्यानंतर ती आपल्या सोबत ठेवायची.
हा लावून देते थांब. तर तुम्हाला एकवीस दिवस पूर्ण झाले, आपला एकविसावा जो दिवस असेल तर त्या एकविसाव्या दिवशी काय करायचं, सकाळी स्वच्छ स्नान वगैरे करायचं, सगळं काही करायचं. बघा लक्षात ठेवा, जेव्हापासून तुम्ही शनिवारपासून हा उपाय सुरू कराल तेव्हा फक्त रविवारच्या एकाच दिवशी हा दाणा आंघोळीच्या पाण्यात घालायचा, रोज नाही, फक्त एकाच दिवशी आंघोळीच्या पाण्यात घालायचा आहे आणि चार दिशांना चार दाणे आणि दिव्यात एक दाणा घालायचा आहे. बाकीचे सगळे उडदाचे जे दाणे आहेत ते एकवीस दिवस तसेच त्या पोटलीत ठेवायचे. एकविसावा जो दिवस असेल त्या एकविसाव्या दिवशी मात्र ही छोटी काळ्या रंगाची जी पोटली आहे ती घेऊन कुठल्याही शनी मंदिरात जायचं आहे. शनी मंदिर जर नसेल तर तुम्ही हनुमानाच्या मंदिरात गेलात तरीही चालेल आणि हनुमानाचं मंदिरही नसेल तर दुसरं कुठलंही मंदिर असेल तरीही चालेल. तिथे जायचं आहे आणि ही जी पोटली आहे ती पोटली खोलायची आहे. ते कापड जे आहे ते तुम्ही बाहेर जाळून टाका, घराच्या आपल्या घराच्या बाहेर ते जाळून टाका किंवा तुम्ही ते एखाद्या झाडाखाली टाकून द्या. फक्त त्यामध्ये घातलेले जे उडदाचे दाणे आहेत ते जर शनी मंदिरात गेले असतील तर शनी मंदिरात गेल्यानंतर तिथे जो दिवा लावलेला असेल त्या दिव्यात अर्पण करायचे किंवा शनी महाराजांच्या चरणांना अर्पण करायचे आहे. तुम्ही जर हनुमानाच्या मंदिरात गेला असाल तर तुम्ही तिथे हनुमानांच्या चरणांजवळ हे अर्पण केले तरीही चालतील. बघा हा उपाय फक्त आणि फक्त एक शनिवार करून बघा, असंख्य पटीने लाभ होईल, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, अडलेलं काम मार्गी लागेल. ए एकवीस दिवसांच्या, खरं तर एकवीस दिवस खूप जास्त झाले, सात ते आठ दिवसांमध्येच तुमची कामं मार्गी लागायला लागतील, इच्छा पूर्ण व्हायला लागतील, नकारात्मकता संपेल, निगेटिव्हिटी संपेल, सगळं मनासारखं घडेल. सगळ्यांनाच माहिती असेल की काळे उडीद जे नकारात्मकता संपवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात, तसंच अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी तितकेच महत्त्वाचे असतात. शनिवारच्या दिवशी केलेला काळ्या उडदांचा उपाय हा लाखात एक असतो. हा दिवस खरं तर काळ्या उडदांचा उपाय करण्यासाठी विशेष असतो. तसंच हनुमंत असतील किंवा श्री श्री शनी शनिवार सॉरी श्री आपले जे शनी मंदिर असतील, म्हणजे आपले जे शनी महाराज जे आहेत, तर तुम्ही त्या मंदिरामध्ये गेलात तर तुम्ही बघा तिथे असंख्य लोकांनी काळ्या रंगाचे उडीद जे आहेत ना ते शनिवारच्या दिवशी तिथे अर्पण केलेले असतात. कारण हा दिवस जो आहे ना तो शनी मंदिरात उपाय करण्यासाठी, शनी महादेवांना प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. जेव्हा तुम्ही हे काळ्या रंगाचे उडीद, आता जो मंत्र सांगितलेला आहे तो शनीच्या पीडेतून मुक्तता मिळण्यासाठी आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी, अस्ति अस्ति म्हणजे काय तर इच्छा पूर्ण, जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण. आणि जो आधीचा मंत्र होता ओम शनि शनी शनिवाय नमः, हा साडेसातीतून मुक्तता मिळवण्यासाठी, शनीची कृपा होण्यासाठी, शनीच्या साडे शनीची जी महादशा चालू असेल त्यातून मुक्तता मिळवण्यासाठी हा मंत्र अत्यंत प्रभावी असतो. तर जेव्हा तुम्ही हा संपूर्ण मंत्र इच्छाप्राप्ती आणि साडेसातीतून मुक्तता मिळवणारा हा पूर्ण मंत्र जेव्हा तुम्ही एकत्रित म्हणून हे काळ्या रंगाचे जे उडीद आहे ते अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही ते स्वतःच्या जवळ ठेवाल तेव्हा तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने त्याचा लाभ होईल, इच्छा पूर्ण होईल, नकारात्मकता आणि संकट जे आहे ते दूर होईल. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.